नमस्कार मित्रांनो, आम्ही आता गावाकडे निघाला. 9-10 महिन्यानंतर गावाकडे चाललात. तर बघा, ताम्हिणी घाटामार्गे आम्ही पुण्यावरून गावाला जाणार आहेत.
टायगर, हे बघ डोंगर कसे.
हे बघा, ताम्हिणी घाटामधील डोंगर. ताम्हिणी घाटामध्ये थांबलात जरा. पाऊस नसल्यामुळं जरा गवत बिवत वाळून गेले, पाणी बिणी वाहत नाही. बघा हे डोंगर. गाडीवर बघत बघत जाता येते म्हणून गाडीवरच आम्ही गावाकडे गेलात. मग इथं थोडा थांबलात. इथं दरी आहे बघा.
टायगर, काय झालं? शिवताय बसल्या तिथं.
हे बघा मुळशी धरण. इथं पण थोडा वेळ थांबलात बघत. मग जरा इथं हॉटेलला चहा पाणी करीत थांबलात. टायगरला बिस्किट खाऊ घातले जरा. घरून दूध आणलं होतं ते त्याला चहामध्ये दिलं. आणि मामाला फोन केला टायगरच्या.
तर मामा आमची वाटच बघत उभा राहिला होता.
मामाला धरून बस चिवडे.
पुण्यामध्ये हिंजवडीमध्ये. मग आम्ही पोहोचलात. मामाने आम्हाला तिथून घरी घेऊन गेले. आणि हे बघा, पुण्यामधील रोडच्या कडेने झाडांची कशी डिझाईन बनवलेली. मस्त एकदम छान दिसत आहे. आणि आमचे आता आम्ही गावाकडे गेलेले सगळे व्हिडिओ, कुठं कुठं फिरलात, काय काय बघितलं, हे सगळं दाखवणार आहात मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ बघत जा.
टायगर करमायले का नाही?
चॅनलला सबस्क्राईब करा,
मामाच्या घरी का भारी वाटायले.
लाईक करा. आणि मामाच्या घरी पोहोचलात आम्ही आणि जेवणही झाले. धन्यवाद.